माढ्यावर सध्या सगळ्यांची नजर आहे. मोहितेंनी निर्णय घेतलेला आहे. आता निंबाळकर काय करणार आहेत याकडे लक्ष चालू आहे. रामराजे निंबाळकर यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय. आपल्यासोबत रघुनाथ दादा आहेत. राजकारणापासून थोडं अलिप्त असले तरी फलटणचं सर्वे सर्व म्हणून यांच्याकडे बघितलं जातं. बाबा, ज्या पद्धतीनं सध्या माढ्याचं गणित उलटं पालटं चालू आहे, जे रोज नवनवीन वाद येत आहेत, निंबाळकर, रामराजे निंबाळकर असेल, संजीव बाबा असतील किंवा रघुनाथ दादा असतील, काय तुमची भूमिका काय?
आमचा तालुका सेफ राहावा, आमचे कार्यकर्ते सेफ राहावेत, एवढीच आमची भूमिका आहे. बाकी फार मोठं राजकारण करायला आम्ही निघालेलो नाही आहे. We are very small people in politics. आणि आमचा तालुका हे आमचं जग आहे, आमचे कार्यकर्ते ही आमची दौलत आहे. आणि आमच्या कार्यकर्त्याला धक्के लावणारे लोक किंवा खोट्या केसेस करणारे लोक किंवा आमच्या वाडवडिलांबद्दल वेडेवाकडे बोलणारे लोक आम्हाला मान्य नाहीत.
त्यामुळं भाजपच्या उमेदवाराला किंवा महायुतीच्या उमेदवाराला
आम्ही भाजपच्या विरोधात नाही, आम्ही भाजपच्या कॅन्डिडेटच्या विरोधात निश्चित आहे, मी आहे.
आता या सगळ्या प्रकारात रामराजेंवर असेल, संजीव बाबांवर असेल, त्यांच्यावर दबाव टाकला जातोय.
रामराजां
अजितदादांनी बैठक बोलवली जाते. तुमचे क्या भाजपचे कॅन्डिडेट जे आहेत ते नागपूरला विमानांनी जाऊन फडणवीसांकडे तक्रार करतायत. या सगळ्याचं काय काय होऊ शकतं?
रामराजांनी जे निर्णय घेतील ते ते पाळतील.